नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा आमचे चालले शेंडे होते ते खुडायचं काम आणि पूर्ण असं बाग हे बघा एवढी एक गल्ली कट केली आहे इथून तिथून. बघा काटे पडले खाली सगळे असे. तर अशी छाटणी चालू आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी मागे दाखवलंच होतं, दोन एक दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये की असं काम करायचं आहे. तर नळ्यांचं पण हे असे वरती बांधून दिले होते, दोन तीन गल्ले जे आहे ते बांधले, पण आधी हे काम गरजेचं होतं, मग हे करून घेतोय. आणि हे हे झाल्यानंतर याच्यावरती स्प्रे घ्यायचा आहे ना.
हा, सांगेल.
तर हे बघा माझा बागेमध्ये होते त्यावेळेस मोबाईल स्विच ऑफ झाला व्हिडिओ शूट करता करता. आणि आता इव्हनिंगचा टाईम झाला, गायांचा चारा पाण्याचा पण, आणि आपल्याला परत कालची राहिलेली जी मका आहे तिला पण खात मारून घ्यायची आहे. आणि काल पाऊस होता, आज फक्त सकाळी एकच पाळा पाऊस झालाय, परत काय पाऊस आला नाही. मग आता गायला पण बाहेर बांधून दिलं आणि इकडे गोऱ्याला पण आणतंय बांधायलाच. गोरा कसा दिसतोय, लय भारी दिसतोय. तर हे बघा सोयाबीनीचं जे गवत आहे ते लगेच एका दिवसामध्ये हे बघ त्याचं काम झालंय. काँग्रेस सुद्धा जळालंय, तर काल मारलं आणि आज लगेच इतका फरक पडलाय. हे बघ मोठं झाड आहे काँग्रेस, ते सुद्धा जळालं. तर हे बघा इकडच्या साईडने आता लाईन लाईननी सोयाबीन दिसतंय बघा, पूर्ण अशी लाईन दिसते सोयाबीनची. मकाचे सुद्धा पानं हे झाले. बघा आपल्या इकडच्या मकाला आता खाद मारायला सुरुवात केली, तर ते गेले गमिल घेऊन पुढे मारत मारत, आणि आता मी त्यांच्या हातात नेऊन देते. तर पाऊस काय आज आला नाही, थोडासा झाला होता. तर रात्रीतून थोडंसं जरी पाळं वगैरे जरी झालं तरी बरं होईल. तर इकडची आपली मका बघा कशी जोरात झाली, एकच नंबर. तर बघून एकदम असं आनंद आनंद वाटतो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. तर वाटतसुद्धा नव्हतं, कारण की पाऊस पडत न जास्त जास्त झाला आणि कधी पेरू पेरणी होईल कधी काय होईल असं म्हणता म्हणता एवढी मक्का झाली आपली. हे बघा ते मारत मारत येते इकडनं.
तर बघा त्यांच्या पूर्ण असं कमराच्या वर निघाली मका. तर हे बघा या बाजूनी पाऊस शितरलाय, मग येतो की नाही काय माहिती, पण आला तर पाहिजेच, कारण की आपण खाद मारली त्याच्यावरती थोडा तरी पाहिजेच. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की आपलं हे शेत किती ते तुम्हाला सांगते. तर आपली ही जमीन पूर्ण आहे दीड एकर. तर त्याच्यामध्ये दहा गुंठे जो आहे तो तिकडे त्या बाजूला घास गेला, तर राहिली पन्नास गुंठे. तर मका आहे पन्नास गुंठ्याची. तर ह्या बाजूनी मारायला सुरू केलं आणि इकडच्या बाजूनी झालं. तर निम्मं मारून असं केलं आहे. तर एक गोणी मारून झाली, दुसरी गोणी आणली लगेच मारायला. मी घमेलं भरून ठेवते, लगेच आले की ओतून द्यायला. तर इकडं आहे आपलं फार्म. पाऊस बघा वरच्या बाजूला सरकलाय. तर हे बघा दोन एक घमेले खाद मारायची राहिली होती ती. तर त्यांच्या पोटाला काहीतरी नॉर्मली असं लागलं होतं, पण ते लागल्यामुळे युरियाने त्याला खूप आग होत होते. तर ते बोलले की दोन घमेलेच राहिले, एवढे तूच मारून दे आता. तर मारत होते, तर त्यांनीच माझा व्हिडिओ शूट केला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला बाय बाय.